मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत जोडले गेले संदेश मोटरकडून संदेश लांडगे सर. संदेश लांडगे सर, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद सर.
तर आता ऊसाचा सीझन जवळ येतोय.
राईट.
ऑलमोस्ट आता 2-3 महिन्यावरती आलेलं आहे.
हो,
त्यामुळे भरपूर लोकांना त्यासाठी सुद्धा ट्रॅक्टर घ्यायचे, प्लस शेतीच्या मशागतीसाठी सुद्धा ट्रॅक्टर घ्यायचे. तर मग आजच्या आपल्या ट्रॅक्टरमध्ये काय काय व्हरायटी आहे, जरा आम्हाला सांगा बरं.
सर, आजच्या जे ट्रॅक्टरच्या व्हरायटीजमध्ये आहेत आपल्याकडे जवळपास 40 HP पासून ते जवळपास 55 HP सेगमेंटमध्ये टोटल मित्रांनो आज आपण ट्रॅक्टर्स कव्हर करणार आहोत.
बरं.
त्याच्यामध्ये जे आहेत तुम्ही शेतीसाठी देखील आपण यूज करू शकता किंवा आपले जे ऊसतोड कामगार आहेत, ज्यांना कारखान्याला जायचं आहे त्यांना खास करून जे आहे मोठे HPचे ट्रॅक्टर सेगमेंटमध्ये लागतात. त्याच्यामध्ये देखील आपण 555, 855 सेगमेंटमध्ये देखील आज ट्रॅक्टर सर भरपूर प्रमाणात आणलेले आहेत आपण आज. तर मित्रांनो, आपलं संदेश मोटर्स म्हणून इंस्टाग्रामवरती तुम्ही आपलं अकाउंट देखील आपण उघडलेलं आहे. तिथे तुम्ही आपलं डेली अपलोड ज्याच्याकडून संदेश मोटर्समध्ये ज्या गाड्या नवीन नवीन इन होत आहेत ते देखील आपण डेली त्याच्यावर अपडेट राहतो. आपलं यूट्यूबवरती देखील आपण चॅनल काढलेलं आहे, पण जास्ती करून आपलं फोकस जे आहे ते इंस्टाग्राम पेजवर आहे.
बरं,
तिथे तुम्ही पाहू शकता, तुम्ही फॉलो करू शकता. The daily uploads गाड्या ज्या ज्या आपल्या संदेश मोटर्समध्ये इन होतात ते अपलोड करतो आपण त्याच्यामध्ये.
चालतंय. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही गुगलवरती देखील सर्च करू शकता. पण लोन फॅसिलिटी कशी राहिली या ट्रॅक्टरवरती?
लोन फॅसिलिटी जी आहे मित्रांनो, आपल्यापासून एक जवळपास बीडपासून एक 100 किलोमीटर अंतरावरती आपण 50% लोन ट्रॅक्टरवरती देखील करून देतो. टोटल गाड्यांवरती आपण जवळपास 50% लोन कुठल्याही फंडिंग करतो.
ओके,
आणि आपले कस्टमर जे बाहेरून आलेले आहेत त्यांना जर लोन करायचं असेल, त्यांचा प्रोफाईल वगैरे चांगला असेल तर त्यांच्यासाठी आपण लोन डॉक्युमेंट सुद्धा देतो सर.
बरं, चालतंय. बरं, चालतंय. पहिलं 855 FE काय डिटेल आहे?
सर, पहिलं जे ट्रॅक्टर आहे जस्ट मित्रांनो आता इन झालेलं आहे, त्याला टप वगैरे तुम्हाला सगळा व्यवस्थित करून भेटला. वर्किंग इन प्रोसेस आहे, 2018चं व्हेरियंट आहे. ट्रॅक्टर जर पाहिलं तर जवळपास 50 HP सेगमेंटमध्ये 855 आहे. तुम्ही टायर देखील मागचे पाहू शकता, रिमोट केलेले 16च्या टायरमध्ये टायर आहे. आणि प्राइस हिची आपण कोट करतोय 6,30,000 रुपये, त्याच्यामध्ये माझ्या कमी जास्ती होऊन जाईल सर.
बरं बरं, चालतंय. पुढचा महिंद्रा 595 आहे.
पुढचा जो आहे सर MS 27मध्ये 595 टर्बो आहे. त्याला DIचे स्टिकर लावलेत, पण ओरिजिनलमध्ये तो DI turbo tractor आहे.
बरं,
ट्रॅक्टरचं डिटेल जर पाहिलं तर 2014चं ट्रॅक्टर आहे. HP जर पाहिलं जवळपास 50 HP सेगमेंटमध्ये हा ट्रॅक्टर आहे. प्राइस द्यायची पाहिली मित्रांनो तर 4,05,000 रुपये आपण कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके. पुढचा सोनालिका.
पुढचं सोनालिकाचं पाहिलं तर RX 60 आहे आपल्याकडं, 2014चं व्हेरियंट आहे, MH 29मध्ये. तुम्ही टायर वगैरे पाहू शकता, 2014चे बटन रिमॉन्डमध्ये टाकलेले आहेत जस्ट त्याला. प्राइसिंग जर पाहिली त्याची आपण 3,90,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
ओके, चालते, 3,90,000मध्ये. पुढचा आपण 595. आता हा 595 जर पाहिला 4 सिलेंडरमध्ये येतो.
हा राईट.
तो आधीचा जो पाहिला तो सुद्धा 4 सिलेंडरमध्ये आहे. काय डिटेल आहे सर?
मित्रांनो 595 जो पाहिला तर हा देखील सेम 2014चा व्हेरियंट आहे. हा देखील टर्बोमध्ये, टायर तुम्ही पाहू शकता 2014चे बटन रिमांड, बटन रिमांड म्हणजे जस्ट आता रिमांड करून ट्रॅक्टर उभा केलेलं आहे. प्राइस ही जी पाहिली तर हिची देखील आपण सेम प्राइस कोट करतो, 4,05,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. त्यानंतर मार्केटमध्ये जो किंग आपण ज्याला म्हणतो तो John Deere 5310 आहे.
राईट.
किती HP मध्ये येतो जरा?
हा जर पाहिला तर सर जवळपास 55 HP सेगमेंटमधला ट्रॅक्टर आहे आणि मार्केटमध्ये जर पाहिलं तर जवळपास याला भरपूर डिमांड, म्हणजे सगळ्यात जास्ती 555 नंतर जो ट्रॅक्टर चालतो तो म्हणजे 53 आहे.
ओके,
आणि ट्रॅक्टर जर पाहिलं मित्रांनो तर अतिशय बोल्ड कंडिशनमध्ये, गार्ड देखील पाहू शकता तुम्ही, आता गार्ड आहे त्याला समोर वेट आहे, 16च्या बटन टायरमध्ये येतं. बटन टायर म्हणजे टायर रिमोंड वगैरे केलं नाही, जवळपास 20-30% नक्षी राहिलेली आहे त्या टायरला. वेट देखील तुम्ही मागच्या टायरला पाहू शकता. फुल असा लोडेड ट्रॅक्टर आहे, एक रुपया लावायची गरज नाही, काही नाही काही नाही. प्राइस जर पाहिली मित्रांनो तर हिची प्राइस आपण 6,50,000 रुपये कोट करतोय, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालते. पुढचा मॅसी फर्ग्युसन 9000 आहे.
मेसी फर्ग्युसन 2000 आहे. तर हा जर ट्रॅक्टर जर पाहिला 2013चा आहे. हे तुम्ही शेतीसाठी देखील यूज करू शकता आणि उसाला देखील तुम्हाला कम्फर्टेबल आहे, लो मेंटेनन्स आणि चांगल्या ॲव्हरेजसाठी हे ट्रॅक्टर ओळखलं जातं. प्राइस जर पाहिली हिची तर आपण प्राइस ह्याची 4,05,000 रुपये कोट करतो, कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, त्यानंतर दुसरा John Deere 5310, काय डिटेल आहे सर?
हा जो ट्रॅक्टर आहे सर 2014चा ट्रॅक्टर आहे, हा 5310 MH 23 local नंबरमध्ये पासिंगमध्ये ट्रॅक्टर आहे. प्राइस ही जी पाहिली मित्रांनो तर आपण हे जे 5,30,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल 5,30,000मध्ये. पुढचा 585 सर.
दुसरा जर आपला ह्या जर 585 महिंद्रा सेगमेंटमधला आहे ट्रॅक्टर जर पाहिलं तर 2019 आहे, 585, मागचे टायर ह्याचे देखील रिमोट केलेले आहेत, 14च्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. प्राइस जर पाहिली ह्याची तर आपण 5,50,000 रुपये कोट करतो सर, याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, 5,50,000मध्ये. सरपंच ज्याची भरपूर अशी मागणी असते आणि 575 D आहे. काय डिटेल आहे सर?
मित्रांनो 575 जर पाहिला तर शेती उपयोगासाठी आणि शेती कामासाठी सगळ्यात जास्ती चालणारा आणि ॲव्हरेजचा ज्याला जास्ती करून जास्तीत जास्त ॲव्हरेज भेटणार ते म्हणजे 575 आहे. डिटेल जर पाहिलं तर 2019चं ट्रॅक्टर आहे, next to showroom piece tractor नाही, कमी तास चाललेला आहे. आणि प्राइस जर पाहिली तर याची आपण 5,50,000 रुपये कोट करतोय, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालते. त्यानंतर अर्जुन 555. बरं संदेश सर, हा 52 HP आहे की 49 HP?
Right sir, हा जो आहे मित्रांनो तर हा 52 HP tractor सेगमेंटमधला आहे. 2000 जवळपास 10 पासून ते 13 पर्यंतच्या 52 HP मध्ये आणि आताचे जे लेटेस्टचे 555 आहेत ते 49.5 मध्ये HP मध्ये येतात ते.
बरोबर.
तर मार्केट
त्यामुळं ह्या ट्रॅक्टरची आहे ना भरपूर मागणी आहे 52 HPची, कारण ज्यावेळेस तो त्याची HP कमी केला त्यावेळेस भरपूर शेतकरी नाराज देखील झाले आणि भरपूर लोकांनी John Deere tractor देखील घेतले या कारणामुळं.
राईट.
बट हा ॲक्च्युअलमध्ये 52 HP आहे. बेस्ट डील काय देतं आम्हाला? बरं,
प्राइसिंग जर पाहिली तर हिची आपण 5,11,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. आणि हा
2013चा ट्रॅक्टर आहे.
2013चा ट्रॅक्टर आहे. कंडिशन पाहू शकता. पुढचा मॅसी फर्ग्युसन 9000
नेक्स्ट सर मेसी फर्ग्युसन आहे, अगेन 16-14च्या टायरमध्ये 2014चाच व्हेरियंट आहे. अतिशय तुम्ही ट्रॅक्टर पाहू शकता, बॉडी लाईनला वगैरे फ्रेश आहे, अतिशय गुड कंडिशन, वेल मेंटेनमधला ट्रॅक्टर आहे. प्राईस जर पाहिली हिची तर आपण 4,20,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, 4,20,000मध्ये. पुढचा सोनालिका DI 60, म्हणजे हा 60 HP मध्ये येतो का?
हा राईट. नाही, हा ट्रॅक्टर तसा पाहिला तर 49 50 HP मध्ये येतो, फक्त त्याचं नाव DI 60 मध्ये येतो.
60 ठेवलेले.
हा ट्रॅक्टरचं डिटेल पाहिलं मित्रांनो तर MH 44 local number पासिंगमध्ये, मॉडेल जर पाहिलं 2014चं व्हेरियंट आहे आणि प्राईस हिची आपण कोट करतो 3,90,000 रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
बरं, होऊन जाईल. ओके, पुढचा 855 FE, हा बेस्ट प्राईजमध्ये देऊन टाका बरं, जरा ओल्ड पण वाटतोय.
हा राईट. हा जो ट्रॅक्टर पाहिला मित्रांनो तो 2012-13चा 855 आहे.
ओके
ट्रॅक्टर जर पाहिला तर तुम्हाला पूर्ण ट्रॅक्टर ओरिजिनल पेंटला आहे, फक्त तुम्हाला ही समोरची ग्रिल मारलेली दिसेल, बाकी टोटल ट्रॅक्टर हा ओरिजिनल पेंटमध्ये.
ओके,
टायर जर पाहिले तर हे 14चे टायर्स आहेत, रिमाउंट केलेले, जवळपास 70% रिमाउंटमध्ये टायर्स आहेत. पुढचे देखील तुम्ही पाहू शकता, अजून नक्षी भरपूर आहे. आणि प्राईस जर पाहिली मित्रांनो तर हिची 3,90,000 रुपये आपण कोट करतो, थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालते. पुढचा अर्जुन 555, हा पण 52 HP.
Right sir. हा जर मित्रांनो पाहिला तर हा MH 21 मध्ये फर्स्ट ओनरमध्ये ट्रॅक्टर आहे. 2012चा असून देखील एक हाती वापर ट्रॅक्टरचा आतापर्यंत झालेला आहे. ट्रॅक्टर जर पाहिला तर 52 HP सेगमेंटमध्ये 2012चाच व्हेरियंट आहे. प्राईस जर पाहिली हिची मित्रांनो तर 4,90,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
ओके, 4,90,000मध्ये अर्जुन जो 555 तो घेऊन जायचा. त्यानंतर हा आहे पॉवर ट्रॅक.
पॉवर ट्रॅकमध्ये मित्रांनो ज्यांना करून कमी बजेटमध्ये घ्यायचं आहे ट्रॅक्टर आणि कमी पैशामध्ये आपल्याला चांगला ट्रॅक्टर आणि मोठ्या HP मध्ये पाहिजे, त्यांच्यासाठी आपण आज खास करून ट्रॅक्टर घेऊन आलो आहेत. ट्रॅक्टर जर पाहिलं तर 2009चं व्हेरियंट आहे. पुढचे देखील तुम्ही टायर पाहू शकता. आणि ज्यांना कमी बजेटमध्ये पाहिजे त्यांच्यासाठी खास करून हे ट्रॅक्टर अतिशय गुड चॉईस आणि चांगलं ट्रॅक्टर आहे. प्राईस जी पाहिली तर 2,10,000 रुपये आपण कोट करतो, त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
घ्या, कमी बजेटमध्ये ट्रॅक्टर घेऊन जायचा. पुढचा 555 52 HP.
Right. नाही, हा सर 49 HP मधला ट्रॅक्टर आहे.
अच्छा, 49 HP. बरं,
ट्रॅक्टर जर ज्यांना पाहिजे 555 लेटेस्टचं मॉडेल पाहिजे त्यांच्यासाठी ट्रॅक्टर आहे MH 25 Dharashiv पासिंगमध्ये. मॉडेल जर पाहिलं तर 2019चा ट्रॅक्टर आहे, अतिशय गुड कंडिशनमध्ये. मागचे टायर जर पाहिले तर रिमोटमध्ये आता जस्ट बटन रिमोट केलेले आहेत. पुढचे टायर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जवळपास 100% म्हणजे आता जस्ट नवे टायर टाकलेले आहेत. प्राईस जर पाहिली हिची तर आपण 6,90,000 रुपये कोट करतो, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल. ओके, चालतं. तर मित्रांनो, असा काही जो ट्रॅक्टरचा स्टॉक आहे संदेश मोटर्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि बाकी माहिती तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
तर मित्रांनो, हे राहिले तुम्हाला सर्व ट्रॅक्टरची डिटेल्स आणि तुम्हाला बाकी काही फोटोज, प्राइसिंग किंवा अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करू शकता. आणि विषय राहिला प्राइसिंगचा, तर प्राइसिंगसाठी मित्रांनो तुम्ही एकदा अवश्य या, तुम्हाला कुठलं ट्रॅक्टर पास पडतंय अवश्य एकदा तुम्ही या, व्हिजिट द्या, चालून बघा. विषय राहिला अजून दुसरा, तुम्ही ऑन टेबल त्याच्यामध्ये जेवढं मला कमी करता येईल, जेवढं तुम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करता येईल तेवढं करू आणि डील चांगली देण्याचा प्रयत्न करू.
चालतंय. तर मित्रांनो, हा काय स्टॉक होता. बाकी आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असं एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.